अक्रूरा रे चांडाळा, तुझं कोणी धाडला? अक्रूराच्या नावानं बोट मोडायल्या, पण देव रथात आले बसले तर अक्रूरानं रथाला सज्ज केलंय, रथ निघालाय. आता गवळणीला वाटलं माय आता आपला कृष्ण कायमचा आपल्याला सोडून जातो का काय की, म्हणून काही जणी त्या रथाला आडव्या झाल्या, आडवं पडल्या. रथी चढले वनमाळी आकांत गोकुळी. 15 मिनिटं, 15 मिनिटं, 15 मिनिटं, 15 मिनिटं. हो. भूमी पडल्या ब्रजवाळी, कोण त्या सांभाळी, नयनीच्या उदकाने भिजली धरणी, या नंदाचे अंगणी. एवढ्या रडल्या, एवढ्या रडल्या, डोळ्याच्या अश्रून मोटरनं जशी जमीन भिजावी तशा जमिनी भिजल्या, एवढ्या रडल्या. देवानं सांगितलं अक्रूराला, देव बोले अक्रूरासी, वेगी हाकी रथासी, या गोपीच्या शोकासी न पाहावे मजसी, एका जनार्दनी रथ गेला निघुनी, या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी. रडू लागल्या, काही येड्या झाल्या, काहीनं जागीच प्राण दिला. आणि देव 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 करीत गोकुळभर येड्या होऊन गवळणी काही फिरू लागल्या. अशी अवस्था त्या गोपिकांची झाली. भगवान परमात्मा मथुरेत गेले. मथुरेमध्ये जात असताना पायानं देव फिरू लागले. फिरत असताना एक परीट भेटला. परिटाला कपड्याची मागणी केली, का परिटाने कपडे दिले नाही. देवाने एक बुक्कीमध्ये परिटाला मारलं, कपडे घेतलेत. आणि देवानं जात असताना एक माळी आला, माळ्यानं देवाला सुगंधी फुलाची माळ घातली. सुंदर कपडे आणि माळ घेऊन भगवान परमात्मा त्या मथुरेच्या रस्त्यानं फिरत असताना 8 ठिकाणी वाकडी होती. एक कुब्जा नावाची दासी कंसाला चंदन लावण्याकरता निघाली. देवाला पाहिलं आणि देवाने त्या कुब्जेकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर सांगितलं, हे सुंदरी, काय म्हणले देव? ए सुंदरी. ती म्हणली, माय, गावात मला कुबडीशिवाय कोणी बोलत नाही आणि काय लेकरू मला सुंदरी म्हणायले. म्हणजे त्या कंसाला जाऊ दे ना आता, याच लेकराला मी चंदन लावते. आणि कंसाला घेऊन निघाली होती लावण्याकरता चंदन, ती माझ्या परमात्म्याला लावलं. देवा, माझ्या घरी तुम्हाला भेट द्यायला यावं लागेल. देवानं सांगितलं अवश्य ये. भगवान परमात्मा पुढे निघाले. शिवधनुष्य होता, त्या शिवधनुष्याच्या जवळ सैन्य होते, त्या सैन्याला देवांनी मारलंय लिहिलं या. दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली. भगवान परमात्मा कंसाच्या सभेमध्ये प्रवेश करू लागले. कोलव नावाचा हत्ती होता, तो मुद्दाम देवाकरता राखून ठेवला होता. त्या कोलव हत्तीच्या जवळ भगवान परमात्मा आले. पिसाळलेला हत्ती देवावर चाल करून आला. भगवान परमात्म्याने शेपटीला धरलं आणि गर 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 कोलव नावाच्या हत्तीला फिरून आपटलं. पुन्हा आतमध्ये देवाने प्रवेश केला. पैलवानाची सभा होती, कुस्त्याचा कार्यक्रम ठेवला होता कंसानं. चाणूर आणि मुष्टिक नावाचे दोन मल्ल तयार होते. त्यांनी सांगितलं, ए गवळ्याचे पोरो, मोठमोठ्या राक्षसांना तुम्ही मारले, आमच्या बरोबर कुस्ती खेळा. चाणूरा बरोबर कृष्णाने आणि मुष्टिका बरोबर बलराम दादानं कुस्ती खेळली आणि दोन प्रहरामध्ये चाणूर आणि मुष्टिक यांचा नायनाट भगवान परमात्म्याने केला. कंस पाहू लागला, ओरडू लागला, अरे या गवळ्याच्या पोराला कोणीतरी पकडा. तोपर्यंत भगवान परमात्मा कंसाच्या सिंहासनापर्यंत गेलेत आणि एकच लात देवानं कंसाला घातली. कंस जाग्यावर गतप्राण झाला. कंस मारला गेला. उग्रसेनाची सुटका झाली, वसुदेव देवकीची सुटका झाली आणि पुन्हा उग्रसेन महाराज राज्यावर बसलेत. कंस मारला गेलाय. भगवान परमात्म्याचे पुन्हा जातकर्म संस्कार, नामस्करण सर्व संस्कार झालेत आणि विद्या प्राप्त करून देण्याकरता श्रीकृष्ण परमात्मा सांदीपानी नावाच्या गुरुच्या आश्रमात गेलेत. 64 दिवसात 64 कला, 14 विद्या 64 कला देवाने शिकल्यात आणि आपल्या गुरुला दक्षिणा म्हणून मेलेला पुत्र वापस आणून दिला आणि श्रीकृष्ण परमात्मा विद्या अर्जन करून पुन्हा मथुरेला वापस आले. भगवान परमात्मा बेचैन होत होते का तर गोपिकांची गवळ्यांच्या पोरांची आठवण येत होती, म्हणून उद्धवाला देवाने सांत्वन करण्याकरता पाठवले. 5 मिनिटात उद्धव वापस येतील. उद्धवजी ज्ञानाचा अभिमान घेऊन गोकुळात गेले आणि तिथून शिष्य होऊन परत आले. त्याला वाटायचे खेड्यातले लोक म्हणजे काय, गवळी म्हणजे काय, येडे. उद्धवानं ज्ञानाच्या गोष्टी सांगायला सुरुवात केल्या गोपिकांना. जा म्हणले, देव काय मथुरेतच राहत नाही, देव आपल्या जवळ राहते. उद्धव म्हणाले, विठ्ठल जळी स्थळी भरला, तुमच्या मनात सुद्धा देव आहे, तुमच्या मनामध्ये तुमच्या त्याचं स्मरण करून बघा, देव तिथंच हजर होईल. उद्धवनं सांगितलं. एक गोपिका होती, ती गोपिका उठून उभं राहिली. उद्धवाला सांगितलं, महाराज एवढ्या तुम्ही बाता मारायलात, तुम्ही सांगायलात मनामध्ये त्याचं चिंतन करा, पण मनच घेऊन गेलाय तुमचा कृष्ण. हरीने माझे हरिले चित्त. आता मनच नसल्यावर कशात चिंतन करायचं सांगा ना महाराज. उद्धवाचा ज्ञानाचा गर्व लयाला गेला आणि उद्धवाने त्या गोपिकांना नमस्कार केला. गुरु होऊन गेलेले शिष्य होऊन परत आले उद्धव. भगवान परमात्म्याला सर्व निरूप गोकुळातलं सांगितला. आता कंसाच्या पत्न्या होत्या अस्ती आणि भाती नावाच्या, ज्या जरासंधाच्या मुली होत्या. आता आपल्याला विवाह प्रसंगाकडे जायचंय. आता देवानं त्या कंसाला मारल्यावर ह्या ज्या जरासंधाच्या मुली होत्या त्या आपल्या बापाकडे गेल्या, म्हणजे जरासंधाकडे गेल्या आणि जरासंधाला सांगितलं, बाबा त्या कृष्णानं तुमच्या जावयाला मारले. कोणाला सांगितलं? जरासंधाला. जरासंधाला राग आला आणि जरासंधाने 18 अक्षौहिणी सैन्य सज्ज केलं आणि मथुरेवर स्वारी केली. भलं मोठं सैन्य घेऊन जरासंध मथुरेवर चाल करून आला. भगवान परमात्म्याने सर्व सैन्य मारलं, एकटा जरासंध शिल्लक ठेवला. त्याला सांगितलं जाय वापस. जरासंध पुन्हा गेला, 18 अक्षर सैन्य पुन्हा आणलं, पुन्हा त्याला सैन्य मारलं आणि त्याला सोडलं. असं किती वेळा? 17 वेळा. 17 वेळा त्यानं सैन्य आणायचं, देवानं सैन्य मारायचं आणि जरासंधाला सोडून द्यायचं. 18व्या वेळेस स्वारी आली आहे आणि एका बाजूला जरासंधानं आक्रमण केलं आणि एका बाजूला कालयवन नावाच्या असुरानं आक्रमण केलं. भगवान परमात्माच्या मागं कालयवन नावाचा असुर लागलाय. भगवान परमात्मा पुढे पळायले. पळत असताना एका गुहेमध्ये देव भगवान परमात्मा गेले. जर कालयवन त्यांच्या माग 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 आला, भगवान परमात्मा बाजूला लपले आणि तिथे एक झोपलेला माणूस होता. त्या कालयवनाला वाटलं कृष्ण झोपलाय का काय. जरासंधानं त्या कालयवन आला आणि त्या झोपलेल्या माणसाला लात मारली. मारल्याबरोबर त्यानं जाग झाला, पाहिल्याबरोबर भस्म झाला. तो मुचकुंद नावाचा राजा होता. देवाला सहाय्य केलं म्हणून त्यानं झोप मागून घेतली होती आणि माझी झोप कोणा जर भंग केली तर मी पाहिल्या पाहिल्या भस्म होईल असा वर मागून घेतला होता. ह्या कालयवनाला देवाने भस्म केलं. जरासंध देवाच्या मागे लागलाय. बळीराम दादा आणि भगवान परमात्मा पुढे पळाले. एका पर्वताच्या शिखरावर भगवान परमात्मा गेले, तिथून उडी मारली आणि सरळ भगवान परमात्मा द्वारकेला गेले. आणि द्वारकेला गेल्यानंतर देवानं द्वारका नावाची सुंदर अशी विश्वकर्म्याच्या हातानं नगरी निर्माण केली. द्वारका नावाची नगरी निर्माण केली आणि त्या द्वारकेमध्ये भगवान परमात्मा राहू लागले. आता फक्त 5 मिनिटाचा प्रसंग आहे भगवान परमात्म्याच्या विवाहाचा.
विदर्भ नावाचा देश होता आणि त्या विदर्भ देशामध्ये भीमक नावाचा राजा आहे. महाराजांनी विचारलं होतं मला सुरुवातीला, भीमक राजा आहे पण त्याची राणीचं नाव काय होतं? त्याच्या राणीचं नाव आहे शुद्धमती, रुक्मिणीच्या आईचं. हा भीमक नावाचा राजा राज्य करत होता. रुक्मी नावाचा भाऊ आहे आणि रुक्मिणी नावाची मुलगी आहे. भावाला वाटायचं बहिणीचं लग्न कोणाबरोबर व्हावं? शिशुपाला बरोबर व्हावं. आणि बापाला वाटायचं मुलीचं लग्न कृष्णाबरोबर व्हावं. पण जिंकला कोण? भाऊ. भावानं सांगितलं बापाला, खबरदार म्हणले बहिणीत बोलायचं नाही, त्या चोऱ्या करणाऱ्या कृष्णाला मी अजिबात माझी बहीण देणार नाही. काय केलं त्याचं कारस्थान? चोऱ्याशिवाय काय केलं? शिशुपालासारखा पराक्रमी माणूस आहे, त्याच्याबरोबर रुक्मिणीचा विवाह होईल, अजिबात मध्ये बोलायचं नाही तुम्ही बाबा. म्हाताऱ्याला गप्प बसावं लागलं. पण रुक्मिणीची तळमळ आहे, काय करावं काय करावं. आणि एक दिवस या जमिनीवरले देव तिथं आले. जमिनीवरले देव माहीतच, त्याला भूदेव म्हणतात, ब्राह्मण देव म्हणतात. सुदेव नावाचे ब्राह्मण आलेत. कुठं? वैदर्भ देशात त्या भीमक राजाच्या नगरीमध्ये. रुक्मिणीने बोलिलं, देव बाप्पा, ओ देव बाप्पा, या की. आली, देवबापाच्या पाया पडली. बसा देवबाप्पा. बसिलं, पूजा केली देवबापाची आणि विचारलं, देवबाप्पा अहो तुम्ही देशोदेश फिरत असता, काय हो देवबाप्पा तुमच्या पाहण्यामध्ये असा एखादा राजपुत्र आहे का तो साक्षात देवाचा अवतार असला पाहिजे? सुदेव नावाच्या ब्राह्मणाने सांगितलं, रुक्मिणी अगं द्वारकेला राहणारा श्रीकृष्ण परमात्मा साक्षात परमात्म्याचा अवतार आहे. काय सुंदर आहे, त्रिभुवन सुंदरम, त्रिभुवनाला लाजवेल एवढा सुंदर आहे. पराक्रम म्हणशील तर देवादिकांना चकित करणारा त्या कृष्णाचा पराक्रम आहे. साक्षात ब्रह्मांडाच्या मालकाचा अवतार आहे, बघ एवढा सुंदर आहे. त्या सुदेव नावाच्या ब्राह्मणानं सांगितलं तसं त्या रुक्मिणीनं, आपण कीर्तनात ते सांगितलं बघा, तशाला तशी मूर्ती त्या अंतकरणात तयार केली देवाची. आणि मग त्या ब्राह्मणाला म्हणली, थांबा देव बाप्पा. दक्षिणा दिली, पाया पडून थांबा म्हणली.
कागद आणला आणि पेन आणली आणि तेव्हापासून हे पत्र लिहायचं सुरुवात झालं. काय लिहिली? पत्र लिहिलं. चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम. ही चिठ्ठी आहे. हे लिहिली तेव्हापासून ती चिठ्ठी लिहिला. पत्र आहे, पत्र असं आता बंद झाले ना, पत्र आता बंद झाले ना, तार बंद झाली वाटायला, हे का नाही? पोस्टात आता कोणी मोबाईल मध्ये झाले सर्व. ते पत्र लिहिलंय कोणाला? देवाला. आणि सांगितलं आपलं गाराणं असं असं आहे, भावानं शिशुपाला बरोबर विवाह संपन्न केलाय, मग मला तुमच्या बरोबर लग्न करायचंय, म्हणून लवकर या आणि मला घेऊन जा. सुदेव नावाचे ब्राह्मण ते पत्र घेऊन द्वारकेला आले. देवाला सांगितलं, देवा अहो भीमक राजाची रुक्मिणी नावाची कन्या आहे आणि ती मनोमन तुमच्यावर प्रेम करते देवा, तिची अशी इच्छा आहे की तुम्ही त्यांचं पाणी ग्रहण करावं. देवाने सांगितलं, देवबापा हे तर अगोदरच ठरलेलं आहे, हे का आता आहे का? जेव्हा अवतार घेऊन आलो तेव्हाच ठरलं होतं आमचं. देवानं होकार दिलाय. सुदेव नावाचे ब्राह्मण परत आले, सांगितलं श्रीकृष्ण परमात्म्याला निरोप तुझा कळालाय आणि ते लवकर येतील.